तुम्हा सगळ्यांना मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज सत्तावीस फेब्रुवारी. मराठीतील सुप्रसिद्ध कवी, नाटककार, लेखक श्री विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. हा दिवस दरवर्षी मराठी भाषा दिन म्हणून आपण सर्व साजरा करतो. मराठी ही संस्कृत भाषेपासून तयार झाली असून ती एक प्राचीन भाषा आहे. मराठी ही जगातील सर्वाधिक बोलली जाणारी पंधरावी तर भारतात सर्वाधिक बोलली जाणारी तिसरी भाषा आहे. महाराष्ट्र व गोवा या दोन राज्यांची मराठी ही राज्यभाषा आहे. मराठी मातीतील संस्कार म्हणजे मराठी, मराठी भाषेतील गोडवा म्हणजे मराठी, संतांच्या ओवांनी गाजलेलं जीवन म्हणजे मराठी, मातृत्वाचा स्वर व देशभक्तीचा जागर म्हणजे मराठी, छत्रपती शिवरायांची कर्मभूमी मराठी, महाराष्ट्रातला मराठमोळा मावळ म्हणजे मराठी. अशी ही माझी भाषा जिने मला ज्ञान दिले, संस्कार दिले. गर्व आहे मला मी महाराष्ट्रीयन असल्याचा, गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. तुम्हा सर्वांना मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.